नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे, ती म्हणजे विद्यार्थ्याला असलेली जाणीव आपल्या पालकाप्रती, शाळेप्रती आणि कुटुंबाप्रती, जी आज काही प्रमाणात कमी होत असताना दिसते. जर विद्यार्थ्याला जाणीव असेल की आपल्या आईवडिलांनी आपणाला आपल्या शिक्षणासाठी किती खर्च केले, किती खस्ता खाल्ल्या आणि आपणाला किती छान शाळेमध्ये प्रवेश मिळालेला आहे, तर त्या विद्यार्थ्याला सारखं सारखं अभ्यास कर, मोबाईल ठेव अशा सूचना देण्याची गरज नसते. आणि आज जर आपण बघितलं तर शंभरमधील साठ ते सत्तर मुलांना ही जाणीव नाही आहे आणि याचं कारण आहे पालक आणि विद्यार्थी यांच्यामधला हरवत चाललेला संवाद. हा संवाद वाढवावा लागेल. घरामध्ये बंद असलेली वाचन संस्कृती सुरू करावी लागेल. आपणाला महत्त्वाच्या विषयावरची पुस्तकं आणावी लागतील. काही पुस्तकं पालकांसाठी महत्त्वाची असतात. उदाहरणामध्ये मुलांच्या एकशे एक सवयी. आता सवयी म्हटलं की ज्या विद्यार्थ्याला जाणीव आहे त्याला सवयी लागतातच. उठल्याबरोबर आपला अंथरूण घडी घालण्यापासून आपले कपडे आपण स्वतः धुणे, त्यानंतर कपडे इस्त्री करण्यापासून आपले दप्तर पुस्तकं व्यवस्थित सांभाळणे, घरामध्ये मोकळ्या वेळेमध्ये फावल्या वेळेमध्ये झाडलोट करणे. कारण मुलांना हे आपण जाणीव करून देणं आवश्यक आहे की कामामध्ये बदल हीच विश्रांती आहे. अभ्यास केला आणि परत टी व्ही बघायला गेला, त्यानंतर परत त्या मुलांच्या मानसिकतेमध्ये बदल घडून येत असतो. आणि आज जी मोठमोठ्या पदावर प पोचलेले जे व्यक्ती आहेत त्यांच्या आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे, त्यांची पुस्तकं मुलांसमोर आणली पाहिजेत. आणि आजच्या पालकांना मुलांमधले फाल फाजील जे लाड आहेत ते बंद करावे लागतील आणि मुलांना नाही म्हणण्याची, नाही ऐकण्याची सवयीसुद्धा लावावी लागेल.